नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. दिव्यांग मंत्रालय सचिव मुंडे साहेबांचा दणका. दिव्यांगाचा छळ कराल तर पाच वर्षे तुरुंगात जावे लागेल. दंडाधिकारी यांच्यावर दिव्यांगाच्या सुरक्षेची आली जबाबदारी. दिव्यांग व्यक्तीचे होणारे छळ, हिंसाचार आणि शोषणाच्या घटनावर प्रभावी नियंत्रण आणण्यासाठी तसे त्यांच्या हक्काचे संरक्षण करण्यासाठी उपविभागीय दंडाधिकारी आणि जिल्हा दंडाधिकारी यांना प्रतिबंधक बांध कारवाई करण्याचे अधिकार देण्यात आले असून दिव्यांगाचा छळ करणाऱ्या दोषींना पाच वर्ष शिक्षा होऊ शकतो. त्या संदर्भात शासन निर्णय शासन निर्णय दिव्यांग कल्याण विभागाने प्रसिद्ध केला. राज्यातील सर्व जिल्ह्यामध्ये दिव्यांगाच्या शोषणाला प्रतिबंध व कारवाई अंमलबजावण्यासाठी मान्य कार्यपद्धती विकसित करण्यात आली आहे. या कार्यपद्धतीच्या द्वारे तक्रारचे निवारण, तात्काळ कारवाई, संरक्षणात्मक उपाय, वैद्यकीय मदत, पुनर्वसन आणि कायदेशीर सहाय्य यासाठी स्पष्ट दिशा निर्देश निश्चित केले आहेत. उपविभागीय दंडाधिकारी आणि जिल्हा दंडाधिकारी हे दिव्यांग व्यक्तीवरील छळ, हिंसाचार आणि शोषणाच्या घटनाची दखल घेऊन त्वरित प्रतिबंधक पावले उचलतील. पीडित व्यक्तीचे संरक्षण, वैद्यकीय मदत आणि पुनर्वसन यासाठी आवश्यक मदत करतील. दिव्यांग व्यक्ती, त्यांचे प्रतिनिधी किंवा संस्था या पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करू शकणार आहेत. पोलिसांकडून दिव्यांगाच्या छळाबाबतची तक्रार संबंधित विभागीय किंवा विभागीय किंवा जिल्हा दंडाधिकाऱ्याकडे वर्ग करू शकणार आहेत.
होतील. तसे दंडाधिकारी स्वतःहून कारवाई सुरू करणार शक करू शकणार आहेत. तक्रार प्राप्त झाल्यानंतर पीडिता सुरक्षात वैद्यकीय मदत व पुनर्वसन सुविधा देण्याचे निर्देश दंडाधिकारी पोलीस तसेच प्रशासनात देतील. त्याचबरोबर दंडाधिकारी सदर प्रकरण न्यायिक दंडाधिकारी यांच्याकडे वर्ग करू शकणार आहेत. दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम दोन हजार सोळाच्या कलम ब्याण्णवनुसार दिव्यांग व्यक्तीच्या विरोधात होणाऱ्या छळ, हिंसाचार आणि शोषण करणाऱ्या व्यक्तींना किमान सहा महिने आणि कमाल पाच वर्ष कारावासाची शिक्षा तसे दंडाची तरतूद केलेली आहे. I S अधिकारी तुकारामजी मुंडे साहेब दिव्यांग कल्याण विभागाचे सचिव आहेत. आडगळीत पडलेले पद त्यांना दिव्यांग कल्याण विभाग देण्यात आले आहे. मात्र त्यांनी या दुर्लक्षित विभागाचे उत्खनन सुरू केल्याने अनेकाची पंचायत होणार आहे. मुंडे यांनी दुर्लक्षित विभागाला चर्चेत आणले आहे. दिव्यांगाच्या राखीव जाग्यावर दिव्यांग असलेले बनावट प्रमाणपत्र घेऊन हजारोनी सरकारी नोकऱ्या पटकावल्या आहेत. त्या प्रमाणपत्राची प तपासणी करण्याचे आदेश मुंडे साहेबांनी यांनी दिलेले आहेत. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रामध्ये एकोणतीस लाख त्रेसष्ट हजार तीनशे ब्याण्णव दिव्यांग बालके, महिला व पुरुष आहेत, जे राज्याच्या एकूण लोकसंख्येच्या दोन दशांश त्रेसष्ट टक्के आहेत. दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम दोन हजार सोळानुसार दिव्यांगाचे एकवीस प्रकार निश्चित करण्यात आलेले आहेत. दिव्यांगाचे एकवीस प्रकार निश्चित करण्यात आलेले आहेत. राज्यात वर्ष दोन हजार बावीस मध्ये दिव्यांग कल्याण विभागाची निर्मिती करण्यात आलेली. दिव्यांग छळ, अन्याय होत असल्यास समोर येऊन तक्रार द्यावी, असे दिव्यांग कल्याण आयुक्त यांच्याकडून आवाहन करण्यात आलेले आहे. सर्व जनतेनो सावध राहा. दिव्यांग बांधवांच्या व्यंगावर कोणी बोलण्याचा प्रयत्न करू नका. आमच्या दिव्यांग बांधवाला कोणी छळण्याचा प्रयत्न करू नका. दिव्यांग हक्क दोन हजार सोळाची कायद्याची कठोरपणे अंमलबजावणी करण्यासाठी ती दिव्यांगाचे कैवारी आणि चर्चेत असलेले मानी दिव्यांग आयुक्त सचिव तुकारामजी मुंडे साहेबांनी सर्व आदेश निर्गमित केलेले आहेत. सर्व जनतेने सावध व्हा. दिव्यांग बांधवाला मान सन्मानाने दिव्यांग बांधवाचा सन्मान करा. दिव्यांग बांधवांचा कोणी छळ करू नये, अशी आव्हान दिव्यांग वृद्ध निराधार मित्र मंडळ महाराष्ट्र या संघटनेच्या वतीने मी चंपतराव डाकोरे पाटील कुंचिलकर आपणास विनंती करीत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.